रिझल्ट चांगला आहे, त्यामुळे वापरलंच पाहिजे, प्रत्येकाने वापरलं पाहिजे. माझ्या अशी अपेक्षा. तर आता कसं असतं ज्याच्या
नाही नाही, पण मला काय म्हणायचंय, बऱ्याच अशा गोष्टी राहतात, तुम्ही बोलला म्हणून बोलायचं की तुमच्याकडून मला चांगलं ऐकू वाटत नाही, दुसरीकडून ऐकू वाटत. म्हणजे तुम्ही जर सांगितलं ना हे चांगलं आहे तर ऐकू वाटत नाही, पण तिसऱ्याने सांगितलं ना मग ऐकू वाटत.
बरोबर.
म्हणजे बऱ्याच जणांचं असं आहे की त्याच्यावर नाही बोलायसारखं बरोबर.
नाही, वापरलं पाहिजे सगळ्यांनी, पण ज्याची त्याची इच्छा असते.
नाही नाही, विषय असा आहे, नाही वापरावं सगळ्यांनी, कारण कसं असतं की थोडं चांगलं थोडं वाईट असंच असलेलं चांगलं असतं. कर्माची फळं ज्याला भोगू द्या, ज्याला नाही भोगायचं त्याला वापरा नाही भोगू दे.
बरोबर.
परत मला काय म्हणायचं, आपण एवढे व्हिडिओ वगैरे काढतोय, आपला उद्देश काय हो साहेब?
सगळ्याला कळलं पाहिजे.
नाही, तुमची सुद्धा आताची जी इच्छा आहे की आपण जी काय करतोय की आपल्या समाजासाठीच करतोय की जेणेकरून बाबा मला काय म्हणायचं, आज व्हिडिओ काढण्या पाठीमागचा उद्देश काय आपला, की बाबा ही आपण जे लावतोय आजची अवस्था, कालची, त्याच्या अगोदरची आणि आजची, त्यातला जर डिफरन्स असा बघितला, असं दोन फोटो जर एकत्र लावले आणि जर बघितला तर खूप मोठा डिफरन्स आहे.
हा,
आणि आपल्या सांगण्यापाठीमागचा उद्देश काय आहे की बाबा तुम्ही जसं अगोदर खर्च कष्ट करून तुम्हाला पिकाचं उत्पादन पाहिजे असं भेटत नव्हतं, तर आज ह्या ठिकाणी काय झालंय की बदल चांगले झाले, त्याच्यामुळे आपल्याला एक दिशा भेटली. दोनच शब्द आहेत बापू, दिशा आणि दशा. एक तर दिशा भेटली तर दशा होत नाही, आणि दिशा नाही भेटली तर दशा ठरलेली. बघा बरं का, शब्द दोनच आहेत, दोनच शब्दात कोड सुटतंय, दिशा आणि दशा.
बरोबर.
दिशा भेटली की दशा नाही, दिशा भेटली की दशा नाही, आणि दिशा नाही भेटली की दशा ठरली. बरं ती दशा अशी नाही होत, पुरी जिरती.
सांगायचं बीच नाही कोणाला.
आणि ती जिरली सांगू शकत नाही कोणीच कोणाला.
नाही, नाही, सांगता येत नाही.
जिरलेले कशाला कोणाला सांगते मग.
गप बसावं लागतंय.
फक्त आपल्या ह्या वापरा बायोऑर्गॅनिकचा उद्देश काय आहे की प्रत्येक जण आज कष्ट खर्च करीत असताना, वेळ जात असताना कुठल्याही पिकाने उत्पादन जर अपेक्षित दिलं नाही तर कष्ट करणारा स्वतःच्या शेतीत तो काय चोर नाही, तो काय गुन्हेगार नाही.
बरोबर.
जर त्याला जर आपल्या वापरा बायोऑर्गॅनिकच्या माध्यमातून जर न्याय भेटत असेल तर आपण एक त्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक छोटासा संदेश देतोय की तुमचे प्लॉट उचलत नसतील तर 100% वापरा बायोऑर्गॅनिककडे वळा, आणि खूप सुंदर असतील तर आम्हाला बी आनंद आहे, प्रेम असतं त्याच्या पाठीमागे.
बरोबर.
मग तसं आपण ह्या व्हिडिओ काढण्यापाठीमागचा एक उद्देश आहे की ज्यांना काही दिशा भेटा नाही, मार्केटमधनं सगळं आणून वापरून एक आज करू का नको करू का मोडून टाकू अशा परिस्थितीत आहेत. असे शेतकरी
नाही, आमची परिस्थिती तशी होती, मोडून टाकायचीच परिस्थिती झाली बा.
आहे का?
नाही झाली परिस्थिती.
मग मला काय म्हणायचंय, जर योगायोगाने घोगरे साहेब तुमच्याकडे आले नसते,
मोडायचीच पाळी होती, दुसरं काय.
मग वाचले का नाही तुम्ही?
वाचलेली.
मग मी तर वैयक्तिक असं म्हणेन, आपल्या वापरा बायोऑर्गॅनिक वापरणारा कुठलाही शेतकरी भाग्यशालीच असेल, कारण
नाही, बरोबर.
कारण भाग्यशाली का तुमचं कष्ट खर्चाला न्याय वरण आलाय डायरेक्ट.
हा, बरोबर.
ही निमित्त आहे पावर ते वापरा बायो ऑरगॅनिक म्हणजे पावर त्याच्यात आहे, फक्त निमित्त हे तुमच्याकडे यायला.
हा, त्याच्यात हो.
तर तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकाल?
केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी आता मी काय सांगू शकत नाही जास्त, पण रिझल्ट तर चांगला आहे, वापरावी ही अपेक्षा आपली.
म्हणजे आपण लावलेले 2 रुपये वाया जात नाहीत आणि आपण टाकलेली खतं आपला गेलेला वेळ ही बाहेर काढून देते, त्याची प्रचिती हित आहे पुढं की आपल्याला थोडस वर धरा की आपले चेहरे दावाय ना, आता चेहरे दिसून द्याय ना, इतकं वाढलंय का हो बापू?
नाही. हो.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव गाव पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नानासाहेब गोपाळ गुलमर, गुलमरवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बरं, आजची तारीख किती आहे बरं?
आज तारीख
26 आहे.
26/7 2024.
2024. ही जी आपला केळीचा प्लॉट आहे, किती झाड आहेत सगळी ही केळीची?
ही 1600 लागण होती, पण 1400 राहिले दादा.
1400. आणि लागण तारीख किती आहे बरं?
लागण तारीख 18 मार्च 2023, 24.
18 मार्च 2024.
24.
हे 18 तारखेला 4 महिने झाली म्हणायचे.
हा.
बरोबर आहे का नाही?
हा.
तर ह्या केळीसाठी आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन तुमच्या हाय ह्या शेड्यूलमध्ये आपलं ऍड करणार आहे की येणाऱ्या दिवसाला ह्या केळीत काय बदल होणार आहे ते आपण पाहणार आहे.
हा.
तुमची वैयक्तिक काय अपेक्षा आहे बरं, ह्या केळीत काय बदल व्हावा अशी?
वैयक्तिक अपेक्षा म्हणजे माझी 30 टन निघावं अशी अपेक्षा आहे बघा एकरी. एवढे 1400 झाडात 30 टन निघली पाहिजे.
बरं, 1400 झाडात 30 टन.
30 टन.
तर आता आपण तणाव बघण्यापेक्षा आपण एक 1.5-2 महिन्यात बघणार आहे. आता ही झाडाची परिस्थिती, तुमच्या समोरचं झाड बघितलं किंवा इकडे बघितलं, काय कमराला लागते ती,
हा. हा. हा, काय कमरेला काय छातीला लागते, हो.
काय छातीला लागते ती, बरोबर आहे का नाही? आता ही किती निघण आपल्याला ही बघण्या अगोदर अगोदर पीक कसं आहे ही आपल्याला बघायचंय.
हा.
मग केळीचा प्लॉट किती हल्लाय 2 महिन्यात, त्याच्यानुसार आपण पुढं पुढं.
बरोबर आहे. हा. आपली एकच अपेक्षा आहे बघा, सगळे संघच आली पाहिजेत केळी.
बरोबर आहे.
ही लय मोठी अपेक्षा आहे.
नाही, कसं असतं सगळी संघच आपण जरी म्हणलो सगळी संघच येणार तर सगळी संघच काय नसती येण होत, थोडीफार राहत असतात मागं पुढं, पण बऱ्यापैकी कमळं भरपूर आली पाहिजेत, म्हणजे बॉक्स पॅकिंगला माल गेला पाहिजे, ही प्रत्येकाची अपेक्षा असते.
हा, थोडीफार होतं की मागं, हा. बरोबर आहे. हा.
तर आपण काय करणार आहे, छोटासा आपण एक शेतकरी मित्रांना एक विश्वास देणार आहे, ती बी व्हिडिओच्या स्वरूपात.
हा.
जसं तुम्ही जसं व्हिडिओ पाहिलं तसंच मधनं तुमची एक ड्रिपची लाईन आहे, बरोबर आहे का?
हम्म. हा. हा.
आणि बांधापासून एक नंबरच्या झाडाच्या पाठीमागं तुम्ही उभा आहे, ड्रीप पशी एक झाड आहे आणि त्याच्या कडेला उभा आहे, जेणेकरून आपल्याला जागा न हलवता, लोकेशन न हलवता एक पाहणार आहे आपण येणाऱ्या दिवसाला की काय काय बदल होते.
हा. हम्म. बरं.
तर पाहूया एक 1.5-2 महिन्यात काय काय बदल होते.
चालतं, ठीक आहे.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव गाव पत्ता सांगा बरं थोडक्यात.
माझं नाव नानासाहेब गोपाळ गुलमर, गुलमरवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बरं, आजची तारीख किती आहे?
आज तारीख 11/8.
11 ऑगस्ट 2024.
24.
तर ह्या केळीच्या प्लॉटसाठी आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन मागच्या 15 दिवसात घेतलं होतं.
घेतले.
मला वाटतं काहीतरी 27/7/2024 तारीख आहे, बरोबर आहे का नाही?
हां, बरोबर आहे.
मग मार्गदर्शन घेतल्यावर तुम्ही कधी सोडलं ती?
28/7ला.
28/7/2024ला. तर मार्गदर्शन सोडून आज 14 दिवस झाले, बरोबर आहे.
14 दिवस झाले.
तर ही मार्गदर्शन तुम्ही सोडल्यानंतर तुम्हाला ह्याच्यात वेगळं पण काय वाटलं बरं?
वेगळं पण म्हणजे डबलच उंची वाढली, झाडाची उंची डबल वाढली आणि पोगा निघतोय तो ते पान जरा रुंद निघले.
ती पाला रुंद निघाला, शो पाला पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे पाला आहेच दिसतोय, पण
हा पाला रुंद निघला. हायच की, हा.
ती रुंद निघाला,
आणि झाडाची उंची जवळजवळ सगळीच डबल वाढली.
बरोबर.
हा,
नाही आता कसं आहे, आपण जरी डबल म्हणलो तरी झाले का?
नाही झाली डबल, तसं खोटं बोलण्यात अर्थच नाही, जी खरं आहे ते खरं आहे.
<laughs> म्हणजे खरं सांगून सुद्धा विश्वास आपल्याला विश्वास बसा नाही त्या प्रोडक्ट, बरोबर आहे का नाही?
हा, नाही झाली डबल, डबल झाली उंची, कारण सगळीच बाग इथून वरची तर बाग सगळी बसलेलीच होती, सगळी बाग उचलली, त्यामुळं आपला तर पूर्ण विश्वास बसलेला आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरं, असं काय लय दिवस झाले नाही, 15 दिवस झाले ते आज, अजून ह्याला अजून लय बाकी ह्याचा
15 दिवस झाले आहे की अजून. आता तुम्ही दिलेला अजून एक डोस शिल्लक आहे माझ्याकडे ह्याचा, ह्या प्लॉटचा
बरोबर आहे, ह्यातला शिल्लक आहे अजून ती सोडायचा आहे.
सोडायचा
तर तुम्ही ही वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेऊन समाधानी म्हणा आजचं.
आहे. समाधानी, भरपूर समाधानी, समाधानी म्हणण्यापेक्षा भरपूर समाधानी.
बरोबर आहे. घ्यायच्या अगोदर काय वाटत होतं गाड्या?
नाही, घ्यायच्या अगोदर कसं आहे माहिती आहे का, विश्वास बसत नाही शेतकऱ्याचा कुणाचा बी.
विश्वास
हो का, काय झाले एक तर आज मार्केटिंगमध्ये सगळी फसवणारीच आहेत.
खरं आहे की
हां, आणि विश्वास कोणावर ठेवावा हे शेतकऱ्याला कळा नाही.
नाही? नाही, खरं आहे, खरं आहे.
तिथून मागे या केळीला काय खर्च केला नाही असं नाही, भरपूर खर्च केला आहे, पण केळी बसलीच होती आणि त्यात आपलं आंतरपीक असल्यामुळे थोडं जास्त बसली होती.
हा
आता फरक चांगला जाणवतोय. जे फरक आहे त्याला फरक म्हणलं बी पाहिजेत, जे फरक नाही तिथं आम्ही बी तुम्हाला बोलणारच आहे ना परत.
बरोबर आहे की, खरं आहे की
हा, फरक नसता जर पडला तर तुम्हाला म्हणलं असतं ना, तुमच्या औषधाचा काय उपयोग नाही, तुम्ही नाही दिलं तरी चालते. ही व्यवहार आहे.
नाही, खरं आहे की. आपल्याला फरकच नाही दिसल्यावर त्याच्यात सोडण्यात मजाच नाही ना, ती वापरण्यात फुकट मिळतंय का?
हा हा हा, बरं ते काय फुकट मिळते का? हा,
नाही, बरोबर आहे की,
जे हाही फरक आहे जाणवतोय आपल्याला फरक, म्हणून तुम्हाला मी सांगतोय. जर फरक नसता जाणवलं तर तुमच्या औषध घेतलीच नसते ना आम्ही.
बरोबर, खरं आहे की.
हा
तर आपण मार्गदर्शन दिल्यानंतर एक 4-2 दिवसात तुम्हाला ही जाणवल्यानंतर तुम्ही दुसऱ्या प्लॉटला घेतलेले की, बरोबर आहे का नाही?
हो, घेतले की दुसऱ्या प्लॉटला घेतले, आता त्याला बघायचं जाऊ.
चालतंय की.
हो,
तर तुम्ही आजच्या परिस्थितीला हे वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेऊन समाधानी.
समाधानी.
बरं, एक तुमचा आपुलकीचा एक संदेश शेतकरी मित्रांसाठी काय असेल बरं वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीबद्दल?
आपुलकीचा संदेश म्हणजे लोकांनी बरं का, शेतकऱ्यांनी दुसरं हे खतं टाकतो ना आम्ही, त्याच्यासाठी खरंच वापरा बायो वापराव. कशामुळे वापराव ते तुम्ही म्हणला होता ना, आपटेक करते, ते खरंच करते, आपटेक करते.
तिथं दिसतंय.
हा, जाणवते ना.
हो का ही?
नाही, जी जी परिस्थिती ती सगळी जाणवते.
बरोबर आहे का नाही?
हे पोगा प्रत्येक पोगा गुंतलेला होता आपला, हा आज दिसतो का कुठेतरी गुंतलेला?
गुंतलेला होता.
एक सुद्धा पोगा गुंतलेला दिसत नाही.
बरोबर.
म्हणजे ते आपटेक करते आणि तुम्ही म्हणता तसं त्यात आता ते कंटेंटचं आम्हाला काही कळत नाही.
नाही होय की जिथंच बघायचं आपण कंटेंट डायरेक्ट. ती बाटल्या राहू बाजूला, आपण हिथं बघायचं कंटेंट.
हा, नाही, जी शेतकऱ्याला कळत नाही ना, खरंच कळत नाही बरं का.
मग होय
मी जरी माझं शिक्षण 12वी झाले तरी कंटेंट सगळं कळत नाही.
नाही, खरं आहे की.
हा, जी कळत नाही त्याला आपण जी खरं आहे ना ती माणसाची चूक आहे ना मान्य करता आली पाहिजे.
बरोबर आहे.
कुणी शेतकरी असो, तुम्ही जरी काम करीत असला ना तरी तुमच्या काय चुका असल्या ना तरी तुम्ही ती मान्य केल्या पाहिजे.
होय की,
आमची बी अपेक्षा असते, कुणाची असू द्या, चूक झालेली चूक मान्यच केली पाहिजे माणसाने.
बरोबर आहे, खरं आहे की.
म्हणजे आमची सुरुवातीला चूक झाली ती काय चूक झाली आमची की आंतरपीक घेतलं.
नाही नाही, असं नका, आंतरपीक कुणी आशानीच करतंय माणूस.
हा, पण त्याच्यामुळे केळी बसली होती ना, पण तुमच्या औषधाने आमची केळी उचलली, ही 100% रिझल्ट आहे आणि त्यात आम्ही समाधानी.
ओके, तुम्ही जसं घडलं तसं सांगितल्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कडून आणि तुमचं खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.
साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. नानासाहेब गोपाळ गुलमर, गुलमरवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
पण ह्या प्लॉटसाठी आपले रामेश्वर गोगरे सर आहेत, त्यांच्याकडून 26 जुलै 2024 ला एक पुरावाची शूटिंग घेऊन या प्लॉटचं तुम्ही मार्गदर्शन घेतलं वापरा बायो ऑरगॅनिक कंपनी. त्याच्यानंतर सर तुमच्याकडं 11 ऑगस्ट 2024 ला आलते दुसरी व्हिजिट आणि आज तिसरी व्हिजिट. आज तारीख किती आहे?
तिसरी आज तारीख 9/9/2024.
9/9/2024. ह्या प्लॉटला मार्गदर्शन घेण्या अगोदर काय वाटत होतं आणि घेतल्यानंतर काय वाटतंय आज तुम्हाला?
फरक आहे ना, चांगला फरक आहे.
आता ही जी झाड होतं त्या झाडाची उंची किती होती पहिल्यांदा? आपल्याला त्या पहिल्या व्हिडिओमध्ये आहेच, पण किती होती?
ह्या झाडाची उंची 2-2.5 फूट असेल.
आहे का नाही? त्या झाडासारखं किंवा आता इथं झाडच नाही दावा तिथं, ठीक आहे नाही?
ह्याच नाही, एवढंच एवढंच हे सेम एवढंच. हे आता बारीक राहिलं ते
आहे का नाही? हा, नाही असू दे की, पण आपल्याला आज जर हे आपण आज पाहिलं त्याची उंची कुठे आहे आता?
लांब होत गेली.
डबल पेक्षा जास्त झालं.
डबल पेक्षा जास्त. मला काय म्हणायचं बघा बरं का, तुम्ही तुमच्या पद्धतीने रामेश्वर गोगरे सर तुम्हाला मार्गदर्शन देणे अगोदर वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचे, तुम्ही तुमच्या पद्धतीने ह्याला सगळं खत, स्प्रे, वॉटर सोलेबल जे पाहिजे ते देतच होते का बंद होता तुम्ही?
नाही, चालू आहे.
पण पीक अपेक्षित प्रमाणे उचलत होतं का?
नाही,
मग तुम्हाला हे ज्या वेळेस तुम्ही सोडलं त्यावेळेस तुम्हाला किती दिवसांनी जाणवलं की बाबा ह्याच्यात काहीतरी पॉवर आहे?
15-20 दिवसांनी जाणार.
15-20 दिवसात जाणवलं की वापरा बायो ऑरगॅनिक मध्ये आपण जे काही 2 रुपये लावलेले आहेत ते वाया गेले नाही. तर तुमचा हा प्लॉट किती तारखेला लागेल आहे आपली?
18 मार्च 2024 ची लागण आहे. तर मला काय म्हणायचं बघा, तुम्हाला एक रिझल्ट भेटलाय, अनुभव भेटला आणि आता आपण कसं म्हणतो, कोणाची उड्या मारा.
बरोबर.
हो, म्हणजे कोणाच्या उड्या मारा, सहज आपला एक शब्द असतो की घरात असू द्या, बाहेर नातेवाईकात, काय कुठल्या क्षेत्रात कोणाच्या जीवा उड्या मारायच्या.
हा, बरोबर.
आता आम्ही अगदी स्पष्ट एका शब्दात बोलतो की विश्वासाच्या जीवा आणि रिझल्टच्या जीवा उड्या मारायच्या. तुम्हाला आज काय भेटलंय? एक विश्वास आणि रिझल्ट भेटलाय.
रिझल्ट.
शेती करत असताना, कष्ट करत असताना, खर्च करत असताना जर कुठल्याही पिकाचं उत्पादन किंवा त्याची वाढ तर अपेक्षित झालेली दिसत नसेल तर शेती करताना शेतकऱ्याला शेती करू वाटत का करू वाटती?
नाही, बरोबर. नाही नाही.
आज मला काय म्हणायचं, आपल्यावर बोलतोय असं म्हणतो आपल्यावर.
हो.
का म्हणतो?
नाही, चांगलं रिझल्ट तुमच्या एक ह्याचा औषधाचा रिझल्ट चांगला, त्यात काही हे नाही वाद नाही.
आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगू शकाल? कारण ज्यांचे काय केळी खालीवर झाल्या, वय खाल्ले, बुंदा बनत नाही, वाढ पाहिजे अशी होत नाही, गच्चा धरला. आता हे खालची पालं आणि हिथनं पुढचं पाला, ही एका इटीत तीन पाले. ही तिथनं जर पकडले एका इटीत तीन पाले म्हणजे गच्चा धरलेला नाही, बरोबर आहे का नाही?
आता नाही कसं पहिला कसं कारण.
हो. कारण गच्चा धरला की काय होतं, कमळाच्या फुलासारखं, गुलाबासारखं ती पाल्यात पाला आणि पाल्यात पाला. <laughs> मला काय म्हणायचंय, केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी ज्यांचे काय खालीवर केळी झाली, ते पण तुमच्यासारखंच असं कष्ट वगैरे करून, खर्च करून, वेळ वाया जाऊन पीक अपेक्षित वाढत नाही, बुंदा वगैरे वाढत नाही, अशा शेतकऱ्यांसाठी सल्ला संदेश तुमचा काय असेल? ते वापरलं पाहिजे का नाही वापरलं पाहिजे?
नाही, वापरलं पाहिजे. चांगलं रिझल्ट चांगला आहे, त्यामुळे वापरलं पाहिजे. प्रत्येकाने वापरलं पाहिजे. माझ्या अशी अपेक्षा. तर आता कसं असतं ज्याच्या
नाही नाही, पण मला काय म्हणायचंय, बऱ्याच अशा गोष्टी आहेत, तुम्ही बोलला म्हणून बोलायचं की तुमच्याकडून मला चांगलं ऐकू वाटत नाही, दुसरीकडून ऐकू वाटत.
हा.
म्हणजे तुम्ही जर सांगितलं ना हे चांगलं आहे तर ऐकू वाटत नाही, पण तिसऱ्याने सांगितलं ना मग ऐकू वाटत.
बरोबर.
म्हणजे बऱ्याच जणांचं असं आहे की त्याच्यावर नाही बोलायसारखंच, बरोबर.
नाही, वापरलं पाहिजे सगळ्यांनी, पण ज्याची त्याची इच्छा असते.
नाही नाही, विषय असा आहे, नाही वापरावं सगळ्यांनी, कारण कसं असतं की थोडं चांगलं थोडं वाईट असंच असलेलं चांगलं असतं. <laughs> कर्माचे फळ ज्याला भोगू द्या, ज्याला नाही भोगायचं त्याला वापरा नाही भोगून द्या.
बरोबर. बरोबर.
<laughs> परत मला काय म्हणायचं, आपण एवढे व्हिडिओ वगैरे काढतोय, आपला उद्देश काय हो साहेब?
सगळ्याला कळलं पाहिजे.
नाही नाही, तुमची सुद्धा आता जी इच्छा आहे ही खूप आहे की आपण जी काय करतोय की आपल्या समाजासाठीच करतोय की जेणेकरून बाबा मला काय म्हणायचं, आज व्हिडिओ काढण्या पाठीमागचा उद्देश काय आपला, की बाबा ही आपण जे लावतोय आजची अवस्था, कालची, त्याच्या अगोदरची आणि आजची, त्यातला जर डिफरन्स असा बघितला, असं दोन फोटो जर एकत्र लावले आणि जर बघितला तर खूप मोठा डिफरन्स आहे.
हा, समाजासाठी. नाही.
आणि आपल्या सांगण्यापाठीमागचा उद्देश काय आहे की बाबा तुम्ही जसं अगोदर खर्च कष्ट करून तुम्हाला पिकाचं उत्पादन पाहिजे असं भेटत नव्हतं, तर आज ह्या ठिकाणी काय झाले की बदल चांगले झाले, त्याच्यामुळे आपल्याला एक दिशा भेटली. दोनच शब्द आहेत बापू, दिशा आणि दशा. एक तर दिशा भेटली तर दशा होत नाही, आणि दिशा नाही भेटली तर दशा ठरलेली. बघा बरं का, शब्द दोनच आहेत, दोनच शब्दात कोड सुटतंय.
बरोबर.
दिशा आणि दशा. दिशा भेटली की दशा नाही, दिशा भेटली की दशा नाही, आणि दिशा नाही भेटली की दशा ठरली. बरं, ती दशा अशी नाही होत, पुरी जिरती.
सांगायचं नाही कोणाला.
आणि ती जिरली सांगू शकत नाही कोणीच कोणाला.
नाही, सांगता गप बसावं
जिरलेले कशाला कोणाला सांगतोय मग?
फक्त आपल्या ह्या वापरा बायोऑर्गॅनिकचा उद्देश काय आहे की प्रत्येक जण आज कष्ट खर्च करीत असताना, वेळ जात असताना कुठल्याही पिकाने उत्पादन जर अपेक्षित दिलं नाही तर कष्ट करणारा स्वतःच्या शेतीत तो काय चोर नाही, तो काय गुन्हेगार नाही.
लागतंय.
जर त्याला जर आपल्या वापरा बायोऑर्गॅनिकच्या माध्यमातून जर न्याय भेटत असेल तर आपण एक त्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक छोटासा संदेश देतोय की तुमचे प्लॉट उचलत नसतील तर 100% वापरा बायोऑर्गॅनिककडे वळा, आणि खूप सुंदर असतील तर आम्हाला बी आनंद आहे.
बरोबर.
आपल्याला काय दुःख आहे का? मला काय म्हणायचंय, कुणाची इच्छा असते कोण माणूस आजारी पडावा?
नाही नाही, कोणाची इच्छा नसते.
असते का असते? पण मला काय म्हणायचंय, आपण 100% एक गोष्ट प्रत्येकाला सुचवतो की एखादा जर आजारी असेल, त्याला काय जर वेगळं वाटत असेल, जाणवत असेल, काय वेळ वगैरे, आपण सहज म्हणतो काय वेळ झाली का, अमुक अमुक जागेवर जाऊ द्या. काही घेणं नसतं आणि देणं नसतं, पण एक आपुलकी असते, प्रेम असतं त्याच्या पाठीमागे.
हा, बरोबर.
मग तसं आपण ह्या व्हिडिओ काढण्या पाठीमागचा एक उद्देश आहे की ज्यांना काही दिशा भेटा नाही, मार्केटमधनं सगळं आणून वापरून एक आज करू का नको करू का मोडून टाकू अशा परिस्थितीत आहेत. असे शेतकरी
नाही, आमची परिस्थिती तशी होती, मोडून टाकायचीच परिस्थिती झाली बा.
आहे का?
नाही, झालती परिस्थिती.
मग मला काय म्हणायचंय, जर योगायोगाने घोगरे साहेब तुमच्याकडे आले नसते,
मोडायचीच पाळी होती, दुसरं काय.
मग वाचले का नाही तुम्ही? मग मी तर वैयक्तिक असं म्हणेन, आपल्या वापरा बायोऑर्गॅनिक वापरणारा कुठलाही शेतकरी भाग्यशालीच असेल. कारण
बरोबर.
मग काय?
कारण भाग्यशाली का, तुमचं कष्ट खर्चाला न्याय वरण आलाय डायरेक्ट.
बरोबर.
ही निमित्त आहे पावर त्या वापरा बायोऑर्गॅनिक म्हणजे पावर त्याच्यात आहे, फक्त निमित्त हेच तुमच्याकडे यायला.
हा, त्याच्यात
तर तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकाल?
केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी आता मी काय सांगू शकत नाही जास्त, पण रिझल्ट तर चांगला आहे, वापरावं ही अपेक्षा आपली.
म्हणजे आपण लावलेले 2 रुपये वाया जात नाहीत आणि आपण टाकलेली खतं आपला गेलेला वेळ ही बाहेर काढून देते.
नाही.
त्याची प्रचिती हित आहे पुढं की आपल्याला थोडस वर धरा की आपले चेहरे दावाय ना, आता चेहरे दिसून द्याय ना, इतकं वाढलंय का हो बापू?
हो.
तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून, आमच्या बापू जाधव कुर्पे यांच्याकडून, रामेश्वर गोगरे सरांकडून, तुमच्या बंधूकडून तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.